आणि इंडिया आघाडीचे सर्वच आपण सहकारी, फार बोलण्यासारखं नाही, गेले 2 दिवस आपण बोलतोय, परंतु कोल्हापूरवर वारंवार या गोष्टी घडतायत आणि कोल्हापूरकर म्हणून, राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीतले नागरिक म्हणून आपण कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. शेवटी आता मी आणि महाराज इंडिया आघाडीचे आम्ही सगळे जाऊन आल्यानंतर आमच्यावर पण ट्रोलिंग चालू आहे. आता शांतता समाजामध्ये केल्यावर सुद्धा ट्रोलिंग होत असेल तर मला वाटतं अवघड आहे. समाज कुठल्या दिशेला चाललाय हे आपल्याला कळत नाही, हे वास्तव आपल्या समोर आहे. आणि मला फार बोलायचं नाही, आम्ही बोललेलो आहे. विशाळगडच्या अतिक्रमणाचा विषय वेगळा आहे आणि गजापूरचा विषय वेगळा आहे. काल अनेकांनी ते दोन्ही गोष्टी जोडण्याचा प्रयत्न केला. मी आता काल यादी मागितली. विशाळगडवरचं अतिक्रमण उपमुख्यमंत्र्यांसारख्या व्यक्तिमत्वानं त्याच्यावर वक्तव्य करणं की महाविकास आघाडीला अमका अमकं वाटतंय आणि अमका झेंडा वगैरे हे बोलणं या राज्याला किती शोभतं. उपमुख्यमंत्री राहिलेलं व्यक्ती, मुख्यमंत्री राहिलेलं व्यक्तिमत्व, आज गृह खातं त्यांच्याकडे आहे, सेन्सिटिव्ह खातं त्यांच्याकडे आहे. अशा वेळी अशा पद्धतीची आपली वक्तव्य, सत्तेच्या माध्यमातून केलेली वक्तव्य समाजात त्याचे काय पडसाद उमटतील याचा विचार ते करत नाही. विशाळगडवरचे अतिक्रमण कुणाची होती? सर्व समाजाची त्या ठिकाणी होती, मुस्लिम समाजाची होती, हिंदू समाजाची होती. मी नावं मुद्दामून या ठिकाणी वाचून दाखवतो. सुरेश वेळाळ, पांडुरंग खोंडे, इस्माईल मुजावर, गोविंद जंगम, मुबारक बांगे, हाफिज शेख, गंगाराम भोसले, केरू भोसले, भाऊ डफळे, वहिदा कागदी. कुणाची होती? सर्व समाजाचे अतिक्रमण होते. भूमिका ही विशाळगडवरचे अतिक्रमण निघण्याबद्दल कुणाची भूमिका नाही अशातला विषय त्या ठिकाणी नव्हता. माझा प्रश्न काल देखील होता की कोर्टाचं कारण सांगून ही अतिक्रमण 14 तारखेपर्यंत कशी थांबली? मग कोर्टाचा स्टे होता तर महाअभियुक्तांनी परवानगी कशी दिली या अतिक्रमण काढायची 15 तारखेला? म्हणजे हे सगळं घडवायचं होतं आणि मग ते घडल्यानंतर आम्ही कारवाई करून स्वतःला हिरो करण्याचा प्रयत्न या राज्यातल्या सत्ताधारी मंडळींनी त्या ठिकाणी केला. यात नुकसान काय झालं? नुकसान महाराष्ट्राचं झालं. जी या कोल्हापूरचं फॅब्रिक आहे, जे या महाराष्ट्राचं सर्व धर्म समभावाचं फॅब्रिक आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली तो घटनेला या ठिकाणी बाजूला सारणारा प्रकार आज त्या ठिकाणी घडला. आज सत्ता पक्षातनं उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेत, तेही कुणाला न कळवता आलेत. आम्ही आमदार आहोत, खासदार आहोत, एखादी बैठक त्यांनी घ्यायला पाहिजे होती. इथं काय चाललंय काय नाही सगळ्यांशी चर्चा करायला पाहिजे. ते आलेले आम्हालाही माहित नाही, आम्ही माध्यमातून बघतोय ते आलेले आहेत, ठीक आहे आलेत, आता त्याची माहिती त्यांनी घ्यावी, कारवाई कुणावर करणार हे घ्यावं. आज जी चितावणीखोर करतायत किंवा आज पत्रकार परिषदा घेऊन याचं समर्थन करतायत, ह्यांची मुलं तिथं त्या ठिकाणी कुठं गेलेली नाही, ते विलॉग काढत फिरतायत.
ते लॉक काढत घरात फिरतायत, ते कुठं तिथं जात नाहीत. हिंदुत्व जपण्यासाठी, हिंदुत्वाचा पुळका असण्यासाठी ते कुठं जाताना आपल्याला दिसत नाहीत. आज जी काही मुलं त्या ठिकाणी आहेत त्यांना पुढं बहुजनातली मुलं पुढं करायची आणि आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. काही बालिश माणसं वक्तव्य करतायत. आम्ही उद्या सकाळी आदरणीय शाहू महाराजांनी त्या ठिकाणी भगिनी पुढची सांगते, माझ्या कानातलं काढून घेतलं, महाराज मला सांगतायत तिच्या कानातलं सुद्धा बंटी काढून घेतलं हे मला सांगतायत, आणि त्यावेळी दोन्ही हात वर गेल्यावर ते माफी मागतायत. अशा पद्धतीचं व्हॉट्सअप फिरवणं, आम्ही उद्या त्या संदर्भातला गुन्हा या ठिकाणी दाखल करतोय. आम्ही काँग्रेसच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं ज्यांनी हे या ठिकाणी केलेलं आहे त्याच्यावर त्या ठिकाणी Facebookवर किंवा सोशल मीडियावर टाकलेलं आहे, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करा अशी मागणी त्या ठिकाणी करणार आहे. सांगण्याचा उद्देश एवढा आहे की खोटं बोलायचं काम ही मंडळी सातत्यानं त्या ठिकाणी करताय. आणि म्हणून आज आम्ही गेल्यानंतर, इंडिया आघाडी आपण सगळे गेल्यानंतर मग संध्याकाळी जेवणाची व्यवस्था केली. प्रशासन एवढं निष्ठुर प्रशासन कधी झालं मी माझ्या आयुष्यामध्ये बघितलंय. मी 19 वर्ष आमदार आहे. ज्यावेळी संकट येतं, एखादी गोष्ट होते, त्यावेळी प्रशासन तत्परतेनं कामाला लागतं. मग त्यांना निवारा देण्याची व्यवस्था असू दे, एखादं धान्य देण्याची व्यवस्था असू दे, स्टँडिंग GR आहे की ताबडतोब व्यवस्था केली पाहिजे म्हणून. परंतु इथं आम्ही गेल्यानंतर त्या दिवशी रात्री जिल्हाधिकारी महाराजांना आणि आम्हाला सांगतायत आज संध्याकाळी जेवणाची व्यवस्था लोकांची त्या ठिकाणी करू. म्हणजे हे सगळं सुनियोजित या ठिकाणी आहे. माझी कोल्हापूरकरांना विनंती आहे, हे वेगळ्या पद्धतीनं आज माझ्यावर काही लोक टीका करतायत, हे आधी कसं बोलतायत, त्या सगळ्या बालिश लोकांना मला सांगायचं, मी 6 वर्ष गृह खात्याचा मंत्री होतो. या राज्यामध्ये गृह खातं मी 6 वर्ष सांभाळलेलं आहे. मला थोडीफार ज्ञान आहे, माझी थोडीफार माहिती असते, वातावरण काय चाललेलं आहे, एकूण वेगवेगळ्या पद्धतीनं प्रसार माध्यमातून काय होतंय, ही सगळी माहिती सामान्य माणसं आम्हाला भेटत असतात, सांगत असतात. आणि एखादा सुतोवाच केला तर तो राजकीय आरोप करण्यापेक्षा त्यातून चांगलं काही घेता येते का बघणं गरजेचं आहे. जिल्हा पोलीस प्रमुख यामध्ये 100% फेल झालेले आहेत. आमची प्रशासनाला उपमुख्यमंत्र्यांनी जर संध्याकाळपर्यंत जाण्यापूर्वी खासदार साहेब आम्हाला वेळ द्यावी अशी तुमच्या माध्यमातून आम्हाला त्यांना विनंती आहे, कारण की डायरेक्ट कॉन्टॅक्ट तर त्यांचा आमचा नाही. निदान विशाळगडावरून आल्यानंतर कोल्हापुरात येणार असतील तर आम्हाला बोलवून घ्यावं. आमदार म्हणून, खासदार म्हणून आमचा अधिकार आहे, हक्क आहे. उपमुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पक्षाचे अध्यक्ष म्हणून ते इथं आलेले नाहीत, तरी आम्हाला बोलवून घेतलं पाहिजे, आमच्याशी चर्चा, आमची बाजू ऐकून घेतली पाहिजे, काय नेमकं घडलेलं आहे. आलेत त्याचं स्वागत आहे, चांगली गोष्ट आहे. निदान सरकारच्या वतीनं कोणतरी त्या ठिकाणी बाजू घेण्यासाठी किंवा ते ऐकण्यासाठी किमान तिथं आलेले आहेत. आमची विनंती आहे इंडिया आघाडी म्हणून जिल्हा पोलीस प्रमुखांना ताबडतोब बदललं पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे. हे आमची भूमिका. हे आमचं आंदोलन असंच चालू राहणार. आज आम्ही इथं बसलोय, हे सद्भावना दौड काढण्यामागचा उद्देशच एवढा होता की समाजामध्ये मेसेज जाणं गरजेचं आहे की कोल्हापूरकर म्हणून आपण एक आहोत आणि ती एकी दाखवण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. ज्या ज्यावेळी कोल्हापूरवर या ठिकाणी संकट येतंय त्या त्यावेळी आपण एकत्रित येतो हे दाखवून देण्याचं काम आपण करतोय. उद्या इम्तियाज जलील MIM चे येणार आहेत, त्यांनाही आमची विनंती आहे तुम्ही येऊ नका. कोल्हापूरकर आम्ही सक्षम आहोत या सगळ्या गोष्टीला समर्थपणे. पुन्हा आम्हाला इथं नवा वाद या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी नको. आमची विनंती आहे त्यांना की तुम्ही या ठिकाणी येऊ नका, आम्ही कोल्हापूरकर सक्षम आहोत. बाहेरून येऊन कुणीतरी आम्हाला सांगावं एवढा राजर्षी शाहू महाराजांचा विचार कमी नाही आहे, तो अजून आमच्या मातीत आहे, आमच्या रक्तात आहे. तो विचार आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करूया, एवढीच विनंती करतो. अजून बरंच बोलण्यासारखं खरं पाऊस नाही आहे, तोपर्यंत आपण या ठिकाणी निघावं असं मला वाटतं.